आणि मिरजकर तिकटी म्हणजे मंगळवार पेठ, शिवाजी पेठ, बिनखांबी आणि आमच्या या कुस्त्याचं मैदान जे जागतिक दर्जाचं आहे, ज्या ठिकाणी जागतिक कुस्त्या झाल्या, ज्या आमच्या राजर्षी शाहू महाराजांनी एक नाविन्यपूर्ण असे मैदान उभा केलं आणि आमच्या या नगरीचं नाव जगामध्ये कोरलं, अशा या मैदानाच्या बाजूला होत असलेली सभा, खरी कुस्ती चालू झालेली आहे आणि कुस्ती चितपट मारायचे या विचाराने प्रेरित झालेली kolhapur नगरी. 7 मेला मतदान आहे. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये मतदानामध्ये जिंकणं हे अभिप्रेत असतं आणि तुम्हाला सर्वांचे उमेदवार आहेत. तुमचा मान, आमचा सन्मान, तुमचा स्वाभिमान, आपला मान, आपली अस्मिता छत्रपती शाहू महाराज हे उमेदवार आहेत. मग ते कोणत्या पक्षाकडे आहेत, का उभं राहिले, कशासाठी उभं राहिले, याची चर्चा नाही आणि याचा प्रश्न आम्हाला कोणी विचारायचा नाही. आम्ही kolhapur नगरीचे स्वाभिमानी माणसं आहे. जगात भारी आम्ही kolhapur ही ओळख ज्या राजश्री शाहू महाराजांनी विचार उभा केली त्या विचारानं उभा राहिलेल्या kolhapur आहेत. आणि त्यांचा वसा आणि वारसा घेऊन ज्या आत्ताच्या शाहू छत्रपतींनी आपल्या अखंड वयाची 70 ते 75 वर्ष या नगरीमध्ये घालवली, त्यांनी जर इच्छा व्यक्त केली मी निवडणुकीला उभा राहतोय, काय पाप केलं? काय पाप केलं? किती लोकांना आम्ही मतदान केलं, किती पक्षांच्या आम्ही पालख्या पाहिल्या. का तुमच्या घरात सत्ता पाहिजे? का तुमचीच मुलं, तुमचाच भाऊ, तुमचेच वडील, तुमचाच आजोबा, तुमचाच नातू, भैया, बाबा, अण्णा, साहेब. पण शाहू छत्रपतींनी जर विचार व्यक्त केला आणि झालेली परिस्थिती काय, समाज व्यवस्था चालू आहे, रील मध्ये जगायची व्यवस्था आपल्याला केली आहे आणि रिअल जग माहीतच नाही. अशोकराव, रील नुसतं रील टाकायचं, फोटो मारायचे, व्हिडिओ करायचं, तुमच्या आमच्या मुलामुलींनी त्यातच गुंतायचं आणि यांच्या मुलामुलींनी फक्त पॅकेज अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, कुठे दामले, फडणवीस, बापट, कुलकर्णी, जोशी, कुणी शिवजयंती कधी रस्त्यावर साजरी केली काय या मिरजकर तिकटीमध्ये येऊन सांगावं असेल. पाटील, जाधव, शिंदे, सरनाईक, साळोखे, कांबळे, हेगडे, साळवे यांनीच आयुष्यभर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, बाबासाहेब, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठेंचा विचार व्हायचा. आणि निवडणूक लागली की सरनाईक इकडे करायचे, पाटील तिकडे करायचे, समाजा समाजामध्ये तुकडी मारायची. हे करत करत त्यांनी आमचा महाराष्ट्र पोखरला आणि या पोखरलेल्या महाराष्ट्राची ही ऐतिहासिक निवडणूक आहे. त्यांना वाटतं कुठला तरी कार्यक्रम दिला, त्या सांगलीतले एक गोदरवाला येतो आणि धारकऱ्यांच्या गप्पा मारतो. आणि तुझे भिडे, दामले, बापट किती धारकरी एकदा या मिरजकर तिकटीमध्ये येऊन सांग. आमच्या पोरांनी संभाजी महाराज सांगायची गरज नाही, जन्मल्याबरोबरच रक्तात शिवाजी महाराज संभाजी महाराज आहेत. तोच विचार घेऊन महात्मा फुले बाबासाहेब निर्माण झाले आणि त्याचाच विचार आम्हाला या राजर्षी शाहू महाराजांनी kolhapur नगरीत घातला. आताच माझ्या मित्रांनी कोणतरी सांगितलं, शेती असेल, औद्योगिक असेल, क्रीडा असेल, शिक्षण असेल, जलसिंचन असेल, पायाभूत सुविधा असतील, काय दिलं नाही माझ्या राजर्षी शाहू महाराजांनी. हे दिलं म्हणून तर आज kolhapur शहर जिल्हा यांनी किती जरी कार्यक्रम आखले, किती जरी षडयंत्र केली तर या kolhapur नगरीची ओळख छत्रपती शाहू नगरी आहे, ही पुसत नाही. हे खरं दुखणं आहे त्यांना. दुखणं काय आहे ही ओळख विसरत नाही. मग मागच्या पोटनिवडणुकीला काश्मीर फाईलची तिकडे वाटणं झाली, 13 स्टोरी वाटून झाली, तरी माझ्या या kolhapur शहरानं माझी भगिनी जयश्रीताई जाधव एक विधवा भगिनीला प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन पहिलं पायतान कोल्हापुरी मारले. काय काय प्रयोग झाले kolhapur वासिय विसरू नका. येणारे 15 दिवस तुमच्या माझ्या जीवनातले अत्यंत महत्वाचे आहेत. सगळी कर्मधर्म बाजूला ठेवा, काही महत्वाचं नाही. kolhapur नगरीत हा प्रयोग यशस्वी का होत नाही? या मनुवादी विचार लोकांचा एकच विचार आहे, तो विचार खोडायचा आहे. निवडणूक फक्त मताची नाही आहे, विचाराची लढाई आहे. त्यांनी वेगळे वेगळे प्रयोग केले, आपण हाणून पाडले. या शहराची ओळख दंगलीचं शहर करायचं म्हणून मध्ये दंगलीचा प्रयोग झाला, बाहेरची लोक येऊन दंगल केली. आमचे शाहू छत्रपती आताच नाना मुलिकांनी सांगितलं, स्वतः रस्त्यावर बाहेर पडले आणि सगळ्या समाजाला एक घेऊन माझं शहर हे सर्व धर्म समभावाचं आहे, समतेचं शहर आहे हा म्हणणारा एक शाहू छत्रपती स्वतः रस्त्यावर उतरले. कुठं होते पुढारी, कुठं होते त्यावेळी? त्यावेळी करा नेतृत्व करणारी माणसं मागे पडली. शाहू महाराजांनी फोन केला, बंटी साहेब पेपरमध्ये वाचलं, शाहू महाराजांनी SP ना फोन केला, आयजीना पण फोन केला, फुलारी साहेबांनी, आताचे SP Pandit, कुठे माझी गरज असेल त्या ठिकाणी मला बोलवा, तर माझ्या शहराची ओळख हे दंगलीचं शहर होता कामा नये हे म्हणणारे शाहू छत्रपती आहे. अरे केवढं धाडस आहे, त्यांनी विचार केला नाही हा समाज दुखवल का तो समाज दुखवल नाही. कुठला समाज ज्या समाजामध्ये धर्मवादी विचार करणारी लोक आहेत तो समाज नाराज झाला चालेल, पण माझ्या शहराची ओळख हे दंगलीचं शहर होता कामा नये. दंगल कुणाच्या फायद्याचे आहे? आज तुम्ही आम्ही सगळी इथं बसलोय, आपापल्या घरातली लोक सुख समृद्धी आहेत, घरात आहेत. त्यांनी जर हे दंगलीचं शहर म्हणून ओळख झाली, माझा नवरा कुठे आहे, माझा मुलगा कुठे आहे, आपण म्हणा माझी बायको कुठे आहे, आणि या दंगलीच्या शहराने नुकसान काय झालं त्या 2 दिवसात कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालं. म्हणून हे विचार या लोकांना दंगल का पाहिजे? फक्त मत आणि आमचे विचार लादायचे. पण तुम्ही आम्ही सर्वांनी सर्व या शाहू महाराजांच्या प्रेमी विचारांनी ती दंगल परतवली. पण आता सगळ्यात मोठी लोकशाहीमधली दंगल 7 मे तारखेला आहे. ती दंगल अशी चारी मुंड्या चित मारायची ती देशात एक नंबरला शाहू छत्रपती महाराज लाखो मतांनी निवडून आले पाहिजे, ही प्रतिज्ञा करून आज आपण बाहेर पडलं पाहिजे.